अरे बंड्या न सापडी नजर येची मला वाटतं ही मेली नाही हे नाही होऊ शकत माझा बाप विद्वान नाही होऊ शकत ओहो नाही होऊ शकत वास मी तर स्वतः ह्या च तुकड्यांवर जगत होतो की होय रे म्हाताऱ्या तुला तुकडे देणारी आता या जगात राहिली नाही <laughs> आता माझं काय होणार माझी तर बायको सुद्धा गेली आजोबा <laughs> <laughs> रडू नका अस देव तुमच्या बायकोच्या आत्मेला शांती दे अरे टकल्या मेली नाही ती मला सोडून दुसऱ्या सोबत पळून गेली <laughs> काय चाललंय इथे काय करावं लागलाय तुम्ही सगळे इथं कुठे गेल्या झोपल्या बघ चांगलीच बेडवर पप्पा आई यम लोक पोहोचली हो यम लोक पोहोचली हिच श्वासोश्वास बंद झालंय ही तर मेलिया काय खरं सांगतोस तुझे मन्ने जर चुकीचे निघाले तर तुझी डिग्री कॅन्सल करवायला लावणार मी हे बघा आई आणि बाळ दोन्ही बरं आहेत बाळाचं वजन थोडस कमी आहे अरे ये हे काय वेडा डॉक्टर आहे का काय कुठला बाळ अहो अभिनंदन अभिनंदन तुम्हाला मुलगा झालाय अभिनंदन तुम्ही बाप झालाय टकल्या बाप तर मी पहिलाच झालोय हे काय नाटक लावलंयस ते अहो जाऊ बुवा तुमची बायको मेली हो मेली <laughs> थट्टा करू नकोस म्हाताऱ्या मी इतका भाग्यवान नाही आहे <laughs> अरे तुझी बायको मेली आणि तुला थट्टा वाढते अरे तुझी बायको मेली रे मेली <laughs> म्हणजे म्हणजे मी स्वतंत्र झालो आता मला कोणाची गुलामी करण्याची गरज नाही <laughs> माझी बायको रे मेली, मेली। <laughs> <laughs> अरे हे हरानी जाऊ मनावर खुश होतोस नाही नाही मला तर एकदम धक्कात लागलाय मला काही कळना झालं खर डॉक्टर ही मेली कसे काहीतरी कारण सांगायला पाहिजे नाहीतर यांना कळणार मी वेड्याच्या दवाखान्यामधून पळून आलोय हो <laughs> डॉक्टर साहेब हा हा सांगतो सांगतो जास्त दारू पिण्याने पोटाची हड्डी मुडली यांची वा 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 दारू बरेपर्यंत तुझे उपकार असेल माझ्यावर आई सुद्धा मला सोडून गेली दोन्ही असलेच होती <coughs> एक ना एक दिवस असं होणारच होत दारू पण फुल्ल पित होती <coughs> अहो रडताय कशाला आता तुमच्या घरात आणखी एक मेंबर वाढलं पार्टी तर पाहिजेल मला <coughs> अरे वेट डॉक्टर एक, एक वाढला नाही कमी झालाय आणि मेल्यावर कोण पाठी देत रे बाई <laughs> भारी मिली ओ बायको माझी कुणाला कळू सुद्धा दिली नाही बघा म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे माझी आई तडपून तडपून मरायला पाहिजे होती अरे अरे बंड्या माझं म्हणण्याचा तसा अर्थ नाही रे बघ मेलेली खाटावर किती चांगली दिसा लागली अरे हरामखोर जावई तुझं टोस्क तर बिघडलं नाही ना अहो तिला बघा की जरा तुला बघितल्यावर असं वाटतच नाही असं वाटतंय गार वाटतय चांगलं स्वप्न बघत माझी मुलगी लई संस्कारी होती नवऱ्याशिवाय दुसऱ्या माणसाला कधी तोंड वर करून बघितली नाही नाही तू मला सोडून नाही जाऊ शकत काय म्हणतोस रे भाड्या दारू पिऊन आलास काय अहो काय सांगू तुम्हाला रोज माझ्या बरोबर बसून दारू पित होती माझी वाटली एक गटकत होती कधी माझ्याशिवाय दारू नाही पिली आणि आता मला सोडूनच गेली <laughs> तुला माहित असतेस तर तू काय केला असतास रे हिच्या बरोबर मेला असतास काय अहो ही माझ्या बरोबर पळून जाणार होती <laughs> अरे ये लाज नाही वाटत तुझी आई आजारी पडली आणि तू लफड करत फिरतोयस अरे टकल्या अर्धवट डोक्याच्या ती बाएको थी बाएको। अनि ती माझी माझी बायको बायको आणि वर्षांनी पूर्ण म्हणजे तुझ्या मनात माझ्या मुलीसाठी प्रेम नव्हतं तुझ्यावर आता केस करणार मी <laughs> होय काय तुझी कुणी मुलगी मी एकटा पास नव्हत तिला जे ह्या पाटला बरोबर पळून जाणार होती ती अरे आता ती मरून गेली रे आता तिच्याविषयी असलं काही बोलू नकोस मेली तर काय झालं आमचं प्रेम कमी होणार नाही अजिबात ऐकलास म्हाताऱ्या तुझ्या प्रेमात मी खुळा होईल लवकर उठ आणि सांग तुझ्या बापाला पाटीलच तुझा असली नवराय म्हणून उठ ग उठ अरे देवा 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 कसली ही बिनला बिन मा आहे माझी बघा आता तुमची बायको आता ऑफ डेंजर आहे आणि ह्यांची बीपी सुद्धा नॉर्मल आहे अरे टकल्या डॉक्टरा बीपी तर तू माझी हाय करतोस आता हिच्या या अंतिम संस्काराचा बघा हो अरे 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 कुठे आहे रे तुझी बायको मला लय राग आलाय त्याच्यावर ये आता तुझी कमी होती आता तुला कशाच राग आला है तुझी बायको तुझी हरामी बायको रोज मजा घरी ये होती आनी बेड ऐसी खालून मजी बाटली घेन पड़न जात होती <laughs> बगा बगा सासरे बुआ तुम्हारी मुलगी कि बिगड़ली होती हे तर कहीं ना ही कहीं वेरा तर दारू पीन बाटली मुतुन जात होती ठीक <laughs> आहे तर मी निकतो सकाळपर्यंत शुद्धीवर येईल ही शुद्धीवर आल्यावर बाळाला पाजा <laughs> अरे टकल्या हराम खूट डॉक्टर ही तुला वेट लागले की काय <laughs> अरे आता कशाला आलायस तू तुला आता काय पाहिजे इथे मला माझ्या सगळ्यात दारूचे पैसे द्या मला जाऊन बाटल्या आणायच्या आहेत हे बघ ती गी तिच्याकडून पैसे ही मेली कसं मेली दारू पिऊन मिली ही ती पण तुझी दारू पिऊन मिल्या सांग दारू मध्ये काय मिक्स केला होतास भी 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 भी। अरे तर मीच फसणार नाही नाही मी थट्टा केली हो ही माझी दारू पित नव्हती <coughs> खोट सांगू नकोस तुने ने आत्ताच सांगितलंय चड्डीतून बाटली काढून दारू पित होती <coughs> अरे ये चड्डीतून नाही बेडच्या खालून घेऊन दारू पित होती काहीतरी वलगर सांगू नकोस यानेच मारलंय माझ्या मुलीला यानेच या आराम कराने अरे कोणी तर दीड फसली म्हाताऱ्याला काही नाही आहे राग तर माझा आहे माझी सिटिंग ही <laughs> किती संस्कारी होती हो तुमची बायको सगळ्या गल्लीला खुश ठेवत होती <laughs> सगळ्या गल्लीला खुश ठेवत होती फक्त दारू पिऊन मलाच ठेचत होती <laughs> अहो जावे बुवा मेलेल्यासाठी साठी असं म्हणायचं नसतंय हो असं बोलू नका खर तर ह्या भिकार चिक्षा मारलंय माझ्या मुलीला लागलय आरोप लावतोय चला आता हिला शमशानला घेऊन जाऊ <laughs> <laughs> शमशानला नाही घेऊ जाऊ शकत आपण रस्त्यात पोलीस भेटली की सगळे फसतील मग काय हिला घरीच ठेवणार इथेच क्रियाक्रम करून टाकू याच याच बेडवर आग लावून सोडू ठरू लागलं काय तुला जाऊ सगळं जाईल जेव्हा घराची एक बाई मरते सगळं घर बिघडतय असल्या बिघडल्याला घराच जळून जा जाणच बरं आहे अहो थांबा थांबा जाऊ बुवा थांबा थांबा अरे कोणी थांबवा यांना अरे कोणी थांबवा यांना अरे थांबा थांबा थांबा, थांबा। पण लावली आग अरे रे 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 अरे वाचवा वाचवा मी जाळून जाईल वाचवा मला वाचवा कोणीतरी वाचवा मला वाचवा कोणी आहे ते मला जाळून मारायचा प्रयत्न करतो पप्पा बघ पप्पा मारा लागल्यात तुला तो किती नवीन पेट झाडून टाकलास चला पटकून निघूया इथून नाहीतर ही आपल्याला जाळ मध्ये टाकून सोडेल पण भाड्या मला जायच जायच टाकतो थांब करून घेऊ नका सूर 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 मुलं सूर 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 सूर